नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाच्या जिगरबाज पोलीस अंमलदारांनी रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास गावठी कट्ट्यासह जेरबंद केले. नेहमीप्रमाणे पेट्रोलिंग करत असताना गुन्हे शोध पथकाचे पोलीस शिपाई अरुण गाडेकर, सागर आडणे यांना गोपनीय बातमी मिळाली असता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार मनोहर कैलास डोगले, वय 25, राहणार अश्विनी कॉलनी, सामनगाव रोड, नाशिक रोड यास भाजीपाला मार्केट सिन्नरफाटा येथून ताब्यात घेत त्याच्या अंगझडतीतून 31,000 रुपये किमतीच्या देशी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आला. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक बडे साहाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस हवालदार विशाल पाटील, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने त्या मुक्त आणि निर्भय वातावरणात होण्याच्या अनुषंगानं आमचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक सपकाळे साहेब आणि सर्व आमची डीबीची टीम, त्याच्यामध्ये API Suryavanshi साहेब आहेत आणि विशेषतः ज्यांना याची माहिती मिळाली ते आमचे पोलीस शिपाई सागर आडणे आणि पोलीस शिपाई अरुण गाडेकर यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या हद्दीमध्ये अवैध अग्निशस्त्र त्या ठिकाणी बाळगतो आहे. आणि त्या अनुषंगाने जेव्हा आम्ही छापा मारला तर त्यावेळेस इसम नामे मनोहर कैलास डोगळे याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक राऊंड अशा पद्धतीने एकूण 31,000चा मुद्देमाल त्या ठिकाणी मिळालेला आहे. सदर इसम हा रेकॉर्डवरचा आहे. याच्यावर यापूर्वी देखील गुन्हे आहेत, त्याचा देखील आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि एकूणच सदरची कारवाई ही आगामी महानगरपालिका निवडणुका निर्भय निष्पक्षपणे पार पाडावे या वातावरणाच्या अनुषंगानं करण्यात आलेली आहे. या कारवाईबद्दल मी नाशिक रोड डीबी आणि सर्व त्यांचे अधिकारी अंमलदार यांचं कौतुक करतो आणि अशाच पद्धतीने इथून पुढच्या कालावधीत देखील कारवाई होतील अशी नागरिकांना ग्वाही देखील देतो.